आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. अल्पवयीन विद्यार्थिनींची छेड काढणाऱ्या शिक्षकाला 4 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली गेली आहे. राहुरी तालुक्यातील एका शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनींची शिक्षक मदन रंगनाथ दिवे, राहणार दाड, तालुका Rahata यानं विनयभंग केल्याची तक्रार 25 डिसेंबर 2022 रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विद्यार्थिनींच्या पालकांनी दाखल केली होती. त्यावरून तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील यांनी या गुन्ह्याचा तपास करून आरोपीला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं या आरोपीला दोषी धरून बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012चं कलम 8 अन्वये दोषी धरून 3 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास 6 महिने साधी कैद आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 12 अन्वये दोषी धरत 1 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा तसेच 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 2 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील, लेखनिक महेश शेळके यांनी केला असून सरकारी वकील मंगेश दिवाणे यांनी न्यायालयामध्ये कामकाज पाहिलं. तर भैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक फौजदार Sathe, police constable Borde, Avinash Dudhade, police constable Yogesh Wagh आणि राहुरी पोलीस स्टेशन यांनी त्यांना कामात मदत केली. शिक्षकाला विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी शिक्षा लागल्यामुळं अशा अपप्रवृत्तींना निश्चित आळा बसेल अशी आशा आता पालकवर्गातून व्यक्त होतीये. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.